गोदाधाम सरला बेटचे मठाधिपती व बांगलादेश येथील आपल्या हिंदू बांधवावर झालेला अत्याचार त्यांच्या समर्थनासाठी दिनांक एकोणतीस आठ दोन हजार चोवीस वार गुरुवार ठीक दहा वाजता वैजापूर तहसील कार्यालयावर मोर्चा जाणार आहे. तरी माझी सर्व हिंदू बांधवांना विनंती आहे की जास्तीत जास्त आपल्या नवतरुणांना या मोर्चामध्ये सामील कसे होतील यासाठी प्रयत्न करावा ही विनंती. मी हिंदू आहे ही जाणीव धरून कोणतीही जात पात न पकडता मी हिंदू आहे हा धर्म समजून आपण महंत रामगिरीजी महाराज सरला बेटचे मठाधिपती व बांगलादेश येथील झालेल्या आपल्या हिंदूवर अत्याचार यासाठी समर्थनासाठी आपण एकत्रित येणं महत्त्वाचं आहे. तरी सर्व हिंदू बांधवांना विनंती आहे की मी ह्या पक्षाचा, मी त्या पक्षाचा, मी शेतकरी, मी त्या समाजाचा, मी ह्या समाजाचा कुठलाही दोष न धरता आपण एक हिंदू आहे आणि आपल्याला हिंदू बांधवासाठी समर्थन द्यायचं आहे. यासाठी सर्व हिंदू बांधवांनी एकत्र येणं महत्त्वाचं आहे. आणि दिनांक एकोणतीस आठ दोन हजार चोवीस वार गुरुवार या ठिकाणी सर्व हिंदू बांधवांनी आपलं हिंदुत्व, आपण हिंदू आहे हे दाखवण्यासाठी वैजापूर तहसीलवर आपल्याला हिंदू बांधवांचा मोर्चा न्यायचा आहे. हिंदू हुंकार मोर्चा असं हिंदू बांधवांनी या मोर्चाचं नियोजन केलेलं आहे. तरी आपल्याला जास्तीत जास्त समर्थनासाठी सर्व नवतरुणांनी यासाठी पुढाकार घेणं महत्त्वाचं आहे. तरी माझी कळकळीची विनंती आहे की आपण ज्या काही तरुणांना माहीत नसेल अशा तरुणांना आपण निरोप देऊन दिनांक एकोणतीस आठ दोन हजार चोवीस वार गुरुवार या दिवशी महाराणा प्रताप पुतळा या ठिकाणून तहसील या ठिकाणी मोर्चा जाणार आहे. तरी जास्तीत जास्त सर्व हिंदू बांधवांनी या मोर्चामध्ये सामील व्हावे हीच एक हिंदू म्हणून सर्व हिंदू बांधवांना विनंती. तरी पुन्हा एकदा महंत रामगिरीजी महाराज गोदाधाम सरला बेटचे मठाधिपती व बांगलादेश या ठिकाणी झालेला हिंदूवर आपला अत्याचार यांच्यासाठी आपण समर्थन म्हणून सर्व हिंदू बांधवांना हे नियोजन केलेलं आहे. तरी जास्तीत जास्त हिंदू बांधवांनी वैजापूर या ठिकाणी गुरुवारी एकोणतीस आठ दोन हजार चोवीस ठीक दहा वाजता महाराणा प्रताप स्मारकापासून पुतळ्यापासून आपलं नियोजन केलेलं आहे. तरी सर्वांनी जास्तीत जास्त या मोर्चामध्ये सामील व्हावं हीच विनंती. जय श्रीराम, जय महाराष्ट्र, जय हरी.